Mahadev Betting App प्रकरणात मोठा घोटाळा झालाय. परळीमध्ये एकाच व्यक्तीच्या नावावर नऊ अब्जाचा घोटाळा झाला असून त्यामागे परळीचा आका आहे असा आरोप भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलाय. Mahadev Betting App भ्रष्टाचाराचा तपास केला असता तो मलेशियापर्यंत पोहोचेल असा आरोपही त्यांनी केलाय. त्यांच्या या आरोपाचा रोख कुणाकडे होता हे तुमच्या लक्षात आलंच असेल. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर भाजप आमदार सुरेश धस हे अत्यंत आक्रमक पद्धतीने माध्यमांसमोर व्यक्त होताना दिसत आहेत. त्यांनी मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय असलेल्या Walmik Karad यांच्यावर आरोप करून वातावरण पेटून दिलं, तर धनंजय मुंडे यांच्यावरही धस हे सातत्यानं टीका करतायत. या टीकेमधून धस यांना नेमकं काय सुचवायचंय, Mahadev Betting App प्रकरण काय आणि परळीशी त्याचा काय संबंध आहे आणि धस हे सातत्यानं मुंडे यांना आपला निशाणा का बनवतायत हे जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि आपण पाहतात लगावबत्ती. गेल्या काही दिवसांपासून धस सातत्यानं धनंजय मुंडे यांना आपलं लक्ष बनवताना दिसतायत. संतोष देशमुख हत्या प्रकरण हे त्यासाठी निमित्त ठरलं. त्यांच्यावर आरोप करताना धस यांनी नुकताच महादेव बेटिंग ॲपचा विषय काढला. हे काय प्रकरण होतं ते आधी जाणून घेऊ. Mahadev Betting App हे प्रकरण दोन हजार तेवीस मध्ये उघडकीस आलं होतं. ॲपमधून युजर्सना तीन पत्ती, poker, chance game, badminton, tennis या खेळांसाठी सट्टेबाजी करण्याची सोय पुरवण्यात आली होती. या ॲपचं प्रमोशन बॉलिवूडमधले अनेक मोठे कलाकार करायचे. सौरभ चंद्राकर आणि रवींद्र उप्पल या दोघांनी या कंपनीची निर्मिती केली होती आणि महादेव ॲप तयार केलं होतं. याच चंद्रकरच्या दोनशे कोटींच्या शाही लग्न सोहळ्यात बॉलिवूडमधल्या अनेकांनी हजेरी लावली. या लग्न सोहळ्यामुळे बॉलिवूड, महादेव ॲप आणि हवालामार्फत कोट्यावधींची झालेली देवाणघेवाण ही तपास यंत्रणांच्या रडारवर आली. या लग्न सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणावर कॅशमध्ये व्यवहार झाला होता. प्राप्तिकर विभागाने दोन हजार वीस मध्ये छत्तीसगडमध्ये अनेक व्यावसायिक, राजकीय व्यक्ती आणि त्यांच्या जवळच्या व्यक्तींच्या घरावर छापे टाकले. चौकशी दरम्यान यात महादेव ॲपचं नाव पुढे आलं. पोलिसांनी मग सगळी पाळंमुळं खोदून दोन हजार तेवीस मध्ये त्यावर कारवाई केली. सुरेश धस यांनी याच महादेव बेटिंग ॲपचा संबंध बीड जिल्ह्याशी जोडलाय. मनाप्रमाणे कारभार करण्यासाठी बीडमधून चांगल्या अधिकाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं आणि मर्जीतल्या अधिकाऱ्यांना आणून भ्रष्टाचार करण्यात आला. परळीमध्ये एका व्यक्तीच्या नावावर बँकेमध्ये नऊशे कोटी ट्रान्सफर झाल्याचं दिसून येत आहे आणि यामागे परळीचा आका आहे असा आरोप त्यांनी केलाय. Mahadev Betting App भ्रष्टाचाराचा तपास केला तर तो मलेशियापर्यंत पोहोचेल असंही ते बोलले. यामागे त्यांचा रोख हा स्पष्टपणे धनंजय मुंडे यांच्यावर होता. परळीत दोन लोकांकडे मोठं गबाळ आहे, अजून असे किती लोक असतील याची माहिती घेतली पाहिजे. बीड जिल्ह्यातील कोणतंही प्रकरण घ्या, त्यामागे हा आकाच आहे. आकांनी तिथं पन्नास एकर जमीन घेतली आहे. बीडमध्ये गँग्स ऑफ वासेपूर सारखी परिस्थिती आहे. महादेव ॲप घोटाळा मागेही हा आकाच आहे असा गंभीर आरोप त्यांनी मुंडेंवर केलाय. आम्ही परळीत बघत असतो, रश्मिका मंदाना, सपना चौधरी येत असतात. ज्यांना इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्सचं शिक्षण घ्यायचंय त्यांनी परळीत यावं. prajakta maliही आमच्याकडे येत असतात. त्यांचा जवळचा पत्ता सापडायचा असेल तर आमचा परळी पॅटर्न पाहिला पाहिजे असाही टोला त्यांनी लावला.
संतोष देशमुख हत्या प्रकरणापासून धस यांनी असे आरोप केलेत, पण हे प्रकरण जर बाजूला ठेवलं तर सुरेश धस मुंडेंवर इतका रोष का व्यक्त करतायत याची काही कारणं पाहू. आष्टी विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीकडून यंदा धस निवडून आले. निवडून येताच त्यांनी आष्टीतल्या सभेत थेट पंकजा मुंडेंना टार्गेट केलं. नेमकं सुरेश धस यांनी पंकजा मुंडे आणि एकूणच ओबीसी समाजाला अंगावर का घेतलं असा प्रश्न अनेकांना पडला. पण यामागे मुंडे विरोधी गटाला अधिक सशक्त करणं आणि त्याचं नेतृत्व करणं ही धस यांची खेळी असू शकते असा त्याचा अंदाज बांधला गेला. राज्यात भाजपच्या राजकारणात पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील कोल्ड वॉर सगळ्यांनाच माहिती आहे. अशा या पार्श्वभूमीवर धस यांनी थेट पंकजा मुंडे यांच्यावर आरोप करणं हा काही योगायोग नाहीये. बीडमध्ये यंदा मैत्रीपूर्ण तिरंगी लढत रंगली होती. यात पंकजा मुंडे यांनी भीमराव धोंडे यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी मदत करावी अशा स्वरूपाचे फोन केले होते आणि त्याचे पुरावे आपल्याकडे आहेत असा धस यांनी आरोप केला होता. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना आष्टी मतदारसंघातून बत्तीस हजारांचं मताधिक्य मिळालं, पण धस यांनी बजरंग सोनवणे यांच्यामुळे ताकदीनं काम केलं नाही अशी चर्चा रंगली. त्यातूनच पंकजा नाराज होत्या. त्यांनी याचा बदला विधानसभेत काढला अशीही चर्चा रंगते. आता महायुतीमध्ये राहूनही मुंडे आणि धस वाद का घालताय असा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. बीडच्या राजकारणात मुंडे गट आणि मुंडे विरोधी गट अशा दोन गटांमध्ये नेहमी सामना रंगलेला असतो. आतापर्यंत हा सामना पंकजा विरुद्ध धनंजय मुंडे असा होता, पण आता दोघेही सत्तेत मंत्री आहेत. यामुळे आता अशा परिस्थितीमध्ये मुंडे विरोधी गटाची झालेली पोकळी भरून काढण्यासाठी भाजपमधूनच धस यांना ताकद पुरवली जात असावी अशी चर्चा आहे. कारण मुंडेंशी वैर घ्यावं इतके धस शक्तिशाली नाहीयेत. यामुळे कुणाच्या तरी बळावर सुरेश धस आधी पंकजा आणि आता संतोष देशमुख प्रकरणावरून धनंजय मुंडे यांना लक्ष्य करतायत एवढं नक्की. यामुळे Mahadev Betting App असो वा मुंडे यांची जुनी प्रकरणं यावर धस धुवाधार बॅटिंग करताना दिसतायत. यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.